राहून दूर मजला छळतात लोक काही, पाहून सौख्य माझे रडतात लोक काही. देऊन लाच मोठी बंदिस्त कुंपणाला, कुरणात त्या मोकळ्या चरतात लोक काही. होऊन श्वास त्यांचा मी राहिलो तरीही, का राग राग माझा करतात लोक काही. ते आयुष्यभर नाही कळणार. म्हणजे ज्यांच्यासाठी तुम्ही झिजलेला असता, ज्यांच्यासाठी तुम्ही अख्खा आयुष्य पणाला लावलेलं असतं, ज्यांच्यासाठी तुम्ही घासातला घास काढून दिलेला असतो, ती लोक सुद्धा एका क्षणात तुमच्यापासून वेगळी होताना तुम्ही बघितलेली असतील, काहींनी अनुभवलेलं असेल, काहींना अजून अनुभवायचं बाकी असेल. आणि अशा लोकांनी मेंदूची जागा अडकवण्यापेक्षा माफ करा ना. आज फोन करा गेल्यानंतर आणि सांगा आपल्या त्या लांबच्या बहिणीला, भावाला किंवा कुणाला, चुकलं माझं, चूक असो नाही तर नसो, सांगून टाका चुकलं माझं. त्याला बिचाराला त्याचा इगो कुरवाळायला बरी वाटेल की अरे ह्यांनी माफी मागितली. पण तुम्ही मुक्त झाला, तुम्ही मोकळे झाला. धन्यवाद.